नमस्कार, मी आज तुम्हाला अख्खा बोंबील फ्राय, हे बघा, स्वच्छ मी साफ करून हे धुवून स्वच्छ घेतलेले आहेत. तर अख्खा बोंबील फ्राय कसा माझ्या पद्धतीने मी फ्राय करणार आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. तर चला साहित्य सांगते. हे मीठ टाकते त्याला, थोडंसं चवीपुरते मीठ टाकते. त्याच्यानंतर आलं, मिरची, कोथिंबीर आणि कढीपत्ता, लसूण ह्याचं वाटण केलेलं आहे, हे त्याला मी लावणार आहे सगळं व्यवस्थित. त्याच्यानंतर ही हळद घेतलेली आहे. हा आपला घरगुती मसाला आहे, जसं तिखट हवं तसं मी घालते. थोडीशी मिरची पावडर घेतलेली आहे, पाव चमचा पाव चमचा घेतली मिरची पावडर. हा मी थोडीसा चिंचेचा कोळ घेतलेला आहे, त्याचा जो ओसटपणा असतो तो जाण्यासाठी त्याच्यात मी टाकते थोडंसं आहे बघा. आणि मी आता हे सगळं मिक्स करते. सगळ्याला मी मिक्स केलेलं आहे, लावून घेतलेलं आहे बघा. पाच मिनिटे मी ह्याला ठेवून देते असं. तर आता मी तवा तापत ठेवलेला आहे, हे बघा गॅस लावलेला आहे, तवा तापत ठेवलेला आहे. आणि आता हे जे मी बोंबील थोडं पाच मिनटं झालेली आहेत, आता मी ह्याला असा रवा लावते थोडा थोडा, म्हणजे तांदळाचं पीठ लावणार आहे. आणि तव्यावरती असे खरपूस अख्खे बोंबील फ्राय करणार आहे. बघा आता तुम्ही, सुंदर अगदी छान. हे बघा, जास्ती नाही पीठ लावायचं, नुसतं थोडंसं लावायचं आहे.
तवा मात्र व्यवस्थित गरम करून घ्यायचा आहे, नाहीतर मग ते तव्याला चिकटतात. गरम झाला म्हणजे ते चिकटत नाही, म्हणून व्यवस्थित तवा गरम करून घ्यायचा आहे पहिला आणि मग फ्राय करायचे आहे. व्यवस्थित तवा एकदम गरम करून घ्यायचा आहे आणि याला थोडं थोडंसं हे पीठ लावायचं, जास्ती नाही, थोडंसं असं आहे बघा. राहिलेलं पीठ ठेवायचं बाजूला. तवा तव्यामध्ये आता मी तापलेला आहे, तवा गरम झालेला आहे. आता मी त्याच्यात तेल टाकते आणि त्याच्यामध्ये बोंबील असे फ्राय करते. आणि हे व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत छान. बघा, बारीक थोडा गॅस करते म्हणजे ते करपणार नाही. आता मी दुसऱ्या साईडने पलटी करते. हे बघा कसे सुंदर न तुटता न फुटता व्यवस्थित पलटी झालेले आहेत. बघा कसे सुंदर दिसत आहेत, एकदम खमंग. तुम्ही पण करून बघा अख्खा बोंबील फ्राय, आणि खायला पण मस्त वाटतो अख्खा बोंबील. बघा कसे सुंदर बोंबील झालेले आहेत, छान. बघा खरपूस मी फ्राय केलेले आहेत, एकदम सुंदर कसे दिसत आहेत बघा, कसे छान झालेले आहेत अख्खा बोंबील सुंदर फ्राय झालेले आहेत. मैत्रिणींनो, तुम्ही पण नक्की करून बघा. एकदम साधी आणि सोपी पद्धत आहे. छान झालेले आहेत फ्राय एकदम. बघा, हे बघा किती सुंदर अख्खेचे अख्खे राहिलेले आहेत. हे बघा एकदम खरपूस झालेले आहेत. तर आता मी ते प्लेटमध्ये काढून घेते. बघा तुम्ही, मग आम्ही प्लेटमध्ये काढलेले आहेत बोंबील छानपैकी. कसे वाटले माझे बोंबील, अख्खा बोंबील फ्राय, नक्की मला कमेंटमध्ये सांगा. हे बघा कसे खरपूस मी फ्राय केलेले आहेत. अख्खा बोंबील फ्राय माझा खरपूस फ्राय केलेला बोंबील फ्राय कसा वाटला तुम्हाला मैत्रिणींनो, मला नक्की सांगा. आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा चॅनलला, बेल आयकॉन दाबा. आणि माझा व्हिडिओ मी इथेच थांबवते. चला तर मग बाय आणि धन्यवाद.